नमस्कार, InpublicNews मध्ये मी रोहित हेगडे आपले स्वागत करतो. आज स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांची रणधुमाळी सध्या सुरू झालेली आहे. दहा नोव्हेंबर पासून म्हणजे आजपासून या स्थानिक स्वराज्य निवडणुकीसाठी अर्ज भरण्याची मुदत प्रक्रिया सुरू झाली असून अनेक पक्षामध्ये मिटिंगा, बैठका आणि युद्ध पातळीवर काम करण्याचं सुरू आहे. परंतु असे असताना देखील पंचावन्न वर्षाच्या इतिहासात एक पक्ष आपण पाहिला पाहत आहोत आपण, तो म्हणजे शेकाप. आणि याच शेकाप पक्षामध्ये अनेक अंतर्गत वाद विवाद, अंतर्गत गटबाजी ही सध्या चव्हाट्यावर येऊ लागली आहे. आणि माध्यमाशी बोलताना यावर विविध नेत्यांनी मतं मांडली. आज आपल्या स्टुडिओमध्ये शेकाप पक्षाचे कार्यकर्ते अण्णासाहेब पवार आले आहेत. अण्णासाहेब, आपलं InpublicNews मध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
तुम्ही शेकाप पक्षामध्ये किती वर्षापासून काम करताय? तुमच्या किती पिढ्या शेकापमध्ये गेलेल्या आहेत?
रोहित, तुम्हाला सांगायचं म्हणजे आमची चौथी पिढी या शेकाप पक्षामध्ये काम करताना चालत आहे. आम्ही आता चौथ्या पिढीमध्ये आहे. आमच्या चार पिढ्या शेकाप पक्षासाठी आम्ही आमचं कार्यकर्ता म्हणून काम करत आहे.
म्हणजे शेकाप पक्षाचा इतिहास आपण जो बघतो पंचावन्न वर्षाच्या काळातला, हे चार पिढ्या, पाच पिढ्या, अनेक पिढ्यान पिढ्याची परंपरा ही शेकाप पक्षाला लागली आहे. महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील असा एकमेव पक्ष मानला जातो की हे पिढ्यानपिढ्या चाललं जातं. आणि या पक्षावर, आबासाहेबांवर निष्ठा असणारे हे निष्ठावंत कार्यकर्ते. पण अण्णा, मला एक तुम्ही सांगा की हे अनेक ह्या घटना आपण बोलतो किंवा चर्चा असतात किंवा या पक्षाची नोंद गिनीज बुकात आहे, महाराष्ट्रात देश लेवलला देश पातळीवर घेतली जाते. म्हणजे दिल्लीचे तख्त राखतो असं महाराजांनी म्हटलं होतं, त्याचप्रमाणे शेकाप पक्षाची सुद्धा दिल्लीच्या दरबारात नोंद घेतली जाते किंवा घेतली गेली आहे.
बरोबर.
पण आत्ता जनसामान्य किंवा जनता अशी म्हणते की या पक्षामध्ये अंतर्गत गटबाजी होते, यावर तुम्हाला काय वाटतं?
नक्कीच रोहित, सध्याचं जे राजकारण चालू आहे त्याच्यामध्ये गटबाजी दिसताना, नाराजी दिसताना पाहायला मिळत आहे. परंतु याच्यामध्ये जर विचार तुम्ही जर केला तर हा जो नाराज गट जो आहे किंवा हे सर्वसामान्य जनतेतून कुठूनही नाही आहे. हा सर्व नाराज गट जो आहे हे एक एक पुढारी लेवलच्या लोकांचा आहे, जे त्यांच्यामध्ये आहे. सर्वसामान्य लोकांमध्ये जनमतामध्ये कुठेही तुम्हाला दिसताना पाहत मिळत नाही.
पुढारी म्हणजे शेकाप पक्षातील हे ज्येष्ठ नेते असं म्हणावं लागेल आपल्याला.
ज्येष्ठ ज्येष्ठ नेते आहेत.
मग ज्येष्ठ नेत्यामध्ये डॉक्टर अनिकेत भैया देशमुख परवा माध्यमाशी बोलताना त्यांनी अनेक आरोप प्रत्यारोप सुद्धा त्यांनी केले, ज्याच्यामध्ये सर्वसामान्य जनतेला, सर्वसामान्य कार्यकर्त्याला काही मनाला लागणाऱ्या सुद्धा काही गोष्टी होत्या असं InpublicNewsशी बोलताना काही कार्यकर्त्यांनी माहिती दिली. अण्णा, तुम्ही ते परवाचं माध्यमाशी बोलताना ऐकलं असावं तुम्ही, आणि त्यावर तुमचं मत काय?
मी नक्कीच ती अनिकेत देशमुख भैयांची बाईट ऐकलेली आहे आणि त्याच्यामधून असं दिसून आलं की त्यांचं मत आहे की मला पक्षातून डावललं जाते किंवा काय गोष्टीतून मला मला माहिती मिळत नाही, मला कोणत्या. तर आता जनसामान्य एक जनतेतील कार्यकर्ता म्हणून मी सांगतो की तुम्ही जर शनिवारी रविवारी सुट्टीच्या दिवशी तालुक्याच्या ठिकाणी लोकांच्या भेटीला जर जात असेल तर हे हे याच्यातून राजकारण समाजकारण काही घडणार नाही, कारण लोकांचे प्रॉब्लेम्स किंवा जे संकट आहे ते तुमचे शनिवार रविवार बघून राहणार नाहीयेत. तुम्हाला प्रत्येक दिवस रात्रीचा दिवस करून सांगोल्यामधील जनतेला किंवा कार्यकर्त्यांना वेळ देणं गरजेचं होतं. ते दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर जे सांगोल्यामध्ये जे लोकांना आस्था होती बाबा आपलं ज्यावेळेस अल्पशा मताने पराभव झाला अनिकेत भैयांचा, त्यावेळेस लोकांना एक सहानुभूतीची आणि एक ताकद द्यायची गरज होती. तिथे कुठेतरी अनिकेत भैया कमी पडले असं माझ्यासारख्याला वाटतं.
पंचावन्न वर्षाचा इतिहास सांगोला तालुक्याला लाभला, जो आमदारकीसाठी मानला जातो. एकच पक्ष, एकच गाव, एकच तालुका आणि आमदारकी एकाच नेत्याला मिळाली गेली. तो नेता सर्वसामान्यांचा होता.
बरोबर
आज आपल्यात तो नेता नाहीये. परंतु जे दोन हजार एकोणीसच्या इलेक्शनला त्याच पक्षातील त्यांचे नातू उभारले, तो नेते उभारले, त्यांचा चेहरा आपण पाहिला आणि जनसामान्य माणसाला एकच वाटत होतं की आमचे आबासाहेब आमच्यातून हरपले गेले, आम्हाला ते दुःख आहे आणि ते दुःख भरून काढण्यासाठी आम्ही अनिकेत दादांना पुढाकार देतोय, अनिकेत दादांच्या आम्ही पाठीशी उभं राहतोय. परंतु अनिकेत दादांचा त्या निवडणुकीदरम्यान पराभव झाला आणि शेका पक्षाच्या इतिहासाला तिथं बंद लागला आणि ते थांबलं, कुठेतरी इतिहास पुसला गेला.
बरोबर
कारण पुढच्या पंचावन्न वर्षानंतर पुढचे पाच वर्ष असा साठ वर्षाचा एक कार्यकाळ गेला असता, परंतु तो गेला नाही. बरोबर.
बरोबर
तुम्ही म्हणताय की त्यांना पक्षात बोलवलं जात नाही किंवा सांगितलं जात नाही किंवा ते शनिवार रविवार फक्त येतात. माध्यमाशी बोलताना ते असं सांगत होते किंवा त्यांनी अनेक वेळा माध्यमाशी बोलताना सुद्धा सांगितलं की मला मी डॉक्टर आहे पेशाने, मला कामही असतात अनेक वेळा, तेव्हा मी येण्या जाण्याचं माझं प्रमाण कमी झालंय. पण सर्वसामान्य कार्यकर्त्याची, सर्वसामान्य जनतेची भावना तुम्ही व्यक्त करताय की त्यांनी वेळ देणं गरजेचं होतं.
बरोबर.
परंतु त्यांचं वैयक्तिक मत माध्यमाशी बोलताना त्यांनी मांडलं आहे की मला माझी वैयक्तिक काम असतात म्हणून मी वेळ देऊ शकत नाही. तर असं चालेल का? आणि त्यावर तुम्हाला काय म्हणायचं आहे? आणि बाबासाहेबांनी पुढच्या काळात इलेक्शन झाल्यानंतर, पराभवानंतर बाबासाहेबांनी वैयक्तिक वेळ दिला का?
नक्कीच. आता तुम्ही बघितलेलं आहे दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये अल्पशा मताने पराभव झाल्यानंतर मी जे मगा बोललो,
दोन हजार एकोणीसच्या पराभवानंतर पक्षासमोर आणि बाबासाहेब देशमुख यांच्यासमोर अनेक संकट समोर त्याला संकट समोर आले होते असं तुम्ही म्हटलात तुम्ही. मग बाबासाहेबांनी त्यानंतर पक्षासाठी, समाजकारणासाठी वेळ दिला का?
नक्कीच दोन हजार एकोणीसच्या पराभवानंतर अनिकेत भैयांचा अल्पशा मताने पराभव झाल्यानंतर तर सांगोल्याची राजकीय स्थिती खालावली होती.
हम्म.
तर त्याच्यामध्ये जे शेका पक्षातील कार्यकर्ते किंवा एक जनसामान्य लोक आहेत त्यांना कुठेतरी त्यांना कुठेतरी एक सपोर्टिंगची गरज होती, एक मदतीचा हात पाहिजे होता.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला असं वाटतं की ज्या पद्धतीमध्ये अनिकेत भैयांनी सावरायला पाहिजे होतं तालुक्याला, तर त्या पद्धतीने त्यांनी वेळ देऊ शकले नाही.
हम्म.
आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस बाबासाहेब देशमुख यांनी सांगोल्यामध्ये आले, सांगोल्यामध्ये आल्यानंतर त्यांनी प्रत्येक गावोगावी जाऊन आढावा घेणे, कुणाचे काय प्रॉब्लेम्स आहेत किंवा प्रत्येक तळागाळातल्या कार्यकर्त्यांपर्यंत ते स्वतः पोचलेले आहेत.
हम्म.
प्रत्येक जनतेशी म्हणजे नाळ असलेला माणूस जसं आपण म्हणतो, ते प्रत्येकाकडे जाणे, प्रत्येकाचे प्रॉब्लेम्स कोणाचे काय, म्हणजे माझा म्हणण्याचा उद्देश एक आहे की सर्व सर्वच बाबींमध्ये की आम्हाला आबासाहेब जसे वाटले त्या पद्धतीने बाबासाहेबांचं एकदम ग्राउंड लेवलचं जे काम म्हणतो आपण त्या पद्धतीनं काम केलं.
हम्म. हम्म.
आणि दोन हजार एकोणीसच्या पराभवाच्या नंतरच्या काळात एक दोन वर्ष जगावर महामारीचं संकट आलं आपलं कोरोनाचं.
कोरोनाचं. हां.
त्या काळामध्ये जे अनिकेत भाई एक स्वतः डॉक्टर होते, त्या काळामध्ये सांगोल्यातील जनतेला सर्वात जास्त तुमच्या मदतीची गरज होती.
हम्म.
तर त्या काळामध्ये जसं पाहिजे तसं त्यांनी वेळ न दिल्या कारणानं काही तरुण वर्ग असेल किंवा जनसामान्य लोकांमध्ये त्याबद्दलची नाराजगी आहे.
हम्म.
मग आमच्यासारख्याला काय प्रश्न पडतो, तुम्ही जर तुमचा व्यवसाय किंवा तुमचं शिक्षण, आम्हाला त्याच्याबद्दल विरोध नाही आहे, तुम्ही तुमचं काम कराल, तर ते जर करत असणारा माणूस राजकारण किंवा समाजकारण ह्या गोष्टी करू शकत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
तुम्हाला एक तरी तुमचं वैयक्तिक पाहावं लागेल, नसेल तर जनतेमध्ये वाहून घेतलं तर तुम्हाला सर्व गोष्टीचा त्याग करून जनसामान्य लोकांशी जोडलं गेलं पाहिजे.
आज सांगोला तालुक्यातील सामान्य जनता असं म्हणते की अनिकेत देशमुख हे अग्रेसिव्ह आहेत आणि बाबासाहेब देशमुख शांत संयमी नेतृत्व आहे. तर ह्या दोन नेतृत्वामध्ये तुम्हाला काय फरक वाटतो की एक शांत संयमी नेतृत्व आणि एक अग्रेसिव्ह? मग पक्षामध्ये अग्रेसिव्ह नेतृत्व असणं खूप गरजेचं असतं आणि शांत संयमी नेतृत्व म्हणजे पक्षाला लोकांना जनसामान्य माणसांना त्यांची भावनाच तितकी समजत नाही, त्यांना काय म्हणायचं असतं. यात तुम्हाला जाणवणार फरक काय? तुम्ही दोन्ही नेत्यांसोबत तुम्ही अनेक वेळ चालवला.
आता अग्रेसिव्ह आणि शांतता या दोन्ही शब्दातला जर फरक सांगायचा झाला तर एक आबासाहेबांची काम करण्याची जी पद्धत तुम्ही आपल्या सांगोलकरांनी बघितलेली आहे, हे शांत स्वभाव आणि त्यांचं जे अग्रेसिव्हपणा त्यांच्या विकासातून कामातून दिसत होता.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म.
एक कुठेतरी परखडपणे बोलणे किंवा लोकांची दिशाभूल करणे म्हणजे अग्रेसिव्हपणा नाही.
हम्म, हम्म.
लोकांसाठी वेळ देणं, लोकांच्या कामाला येणं, लोकांच्या ह्याच्यामध्ये संकटाच्या काळी त्याच्या मागे उभा राहणं, माझ्या मते तर अग्रेसिव्हपणा त्याला म्हणायला पाहिजे.
म्हणजे अग्रेसिव्हपणा म्हणजे कामातून दिसला पाहिजे आणि काम दिसलं पाहिजे.
कामातून दिसला पाहिजे, काम दिसलं पाहिजे, काम पाहिजे.
म्हणजे जनतेला काम पाहिजे. तुम्ही रागीट आहे का शांत आहे जनतेला नको आहे, जनतेला काम, आणि काम जितकं जास्त असेल तितका तो अग्रेसिव्हपणा, असं अण्णांचं मत आहे.
बस.
आत्ताच्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लागले, जाहीर झाल्यात आणि आजपासून अर्ज भरण्याची प्रक्रिया सुद्धा सुरू झालेली आहे. परंतु अनिकेत देशमुख यांच्याकडे संस्था आहे, ते संस्थेचे आताचे विद्यमान अध्यक्ष सुद्धा आहेत. परंतु संस्थेतील अनेक शिक्षकांवर शिवीगाळ असू द्या, त्यांच्यावर दमदाटी असू द्या किंवा त्यांचं प्रेशर असू द्या, अशा गोष्टी सुद्धा संस्थेतील शिक्षकांनी आपली मतं व्यक्त केली. आज सकाळीच एक निषेध सुद्धा त्यांनी व्यक्त केलाय. तर असं आपल्याच पक्षातील लोकांवरती करणं योग्य वाटतंय का तुम्हाला?
आता त्याच्याबद्दल माझ्याकडे पूर्ण माहिती नाही आहे.
हम्म.
ते शिवीगाळ किंवा ते अध्यक्षाच्या ह्याच्यावरून जे काही घडलेलं आहे.
तुम्ही म्हणताय पुरावे नाहीत, पण शिक्षक माध्यमाशी बोलत असताना त्यांनी सांगितलं की आमच्याकडे त्यांनी बोलले रेकॉर्डिंग आहेत आणि आम्ही वेळानंतर जनतेसमोर सुद्धा मांडतोय, म्हणजे रेकॉर्डिंग आहेत त्या शिक्षकांकडे, असं शिक्षकांचं मत आहे.
आता त्यांच्या बाबतीत जर तसं घडलं असेल तर त्यांनी निश्चितपणानं बाबासाहेब लोकप्रतिनिधी आहेत, त्यांच्याकडे हा विषय मांडावा. मला विश्वास आहे की त्यांच्याकडे तुमचं जे काही वैयक्तिक अडचणी मांडल्या तर तुम्हाला त्यातून मार्ग मिळेल, याची शंभर टक्के गॅरंटी आहे.
म्हणजे बाबासाहेबांकडे त्या विषयाचं सुद्धा सोल्युशन आहे, शंभर टक्के सोल्युशन मिळू शकतं तुम्हाला.
सोल्युशन आहे प्रत्येक गोष्टीवरती. आमच्या मते त्यांच्याकडे सर्व गोष्टीचं सोल्युशन आहे. परंतु सांगण्याचं तात्पर्य एवढंच की बाबासाहेबांची काम करण्याची जी पद्धत आहे त्या पद्धतीला कोणीही आक्षेप घेणं ते त्या पदाचा किंवा त्याचा अवमान केल्यासारखं आहे आम्हाला असं वाटतं.
आमदार आमदार ह्या पदाचा अवमान होतोय, म्हणजे त्या व्यक्तीचा होत नाही तुमच्या मताप्रमाणे.
अवमान होत असं. हां हां बरोबर.
पण बाबासाहेबांचं काम जे तुम्ही म्हणताय की शांतपणे संयमी ते न्याय लोकांना देऊ शकतात, पण आत्ताच्या या गोष्टीमध्ये बाबासाहेब कितपत लोकांना न्याय देऊ शकतील?
आत्ताच स्थानिक स्वराज्य संस्थेवरून जे कालच्या बाईटमध्ये अनिकेत देशमुखांनी जे बोलले की बाबा मला त्याच्यामध्ये इनबिल्डर करून घेतलं जात नाही, मी ते बाईट ऐकली त्याच्यामध्ये त्यांनी बोलल्यानंतर, परंतु मला एवढं सांगायचं आहे की दोन हजार चोवीसला सरासरी सव्वा लाख ते दीड लाख लोकांनी मतरूपी आशीर्वाद बाबासाहेबांना दिलेला आहे.
हम्म. हम्म.
तर आपण एवढ्या लोकांनी विश्वास ठेवलाय याचा अर्थ त्यांची निर्णय क्षमता किंवा त्यांच्यावरती पूर्णपणे ह्या लोकांचा विश्वास आहे.
विश्वास दाखवला, विश्वास ठेवला. हम्म, हम्म, हम्म.
त्यांनी जे काय गोष्टीचा निर्णय घेतील त्या निर्णय क्षमतेवरती लोकांचा विश्वास आहे, मग ते करतील.
हम्म, हम्म. हम्म.
आणि केडर बेसवरती जे अनिकेत भैया बोलले ते मला वाटत नाही की ते बाबासाहेबांनी तो मुद्दा कधीही भटकू दिलेला आहे.
हम्म, हम्म, हम्म.
प्रत्येक गोष्टी चर्चेतून आणि सर्वसामान्य लोकांना, जनतेला आणि त्या पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊनच काही निर्णय घेतलेले असतील.
अनिकेत देशमुख हे संस्थेचे अध्यक्ष असून माध्यमाशी बोलतानाही त्यांना सध्या वेळ नाहीये. ते अनेक कामं स्वतःची आहेत, खूप बिझी आहेत असं शेड्यूल माध्यमांना सुद्धा त्यांनी सांगितलेली आहे. माध्यमांनी त्यांच्यासोबत या गोष्टींची सविस्तर चर्चा करण्यासाठी सुद्धा वेळ मागितला होता, परंतु त्यांनी माध्यमांना सुद्धा वेळ दिलेला नाहीये. मग बाबासाहेब हे माध्यमांना वेळ देतात, जनतेला वेळ देतात, सगळ्या गोष्टी बोलतात, तुम्ही असं म्हणताय, न्याय सुद्धा देतात असं म्हणताय, पण अनिकेत दादा सुद्धा त्याच पक्षातील एक आणि आबासाहेबांच्याच घरातील आबासाहेबांच्या खांद्यावरती खेळलेले एक नातू आहेत, आबासाहेबांच्या छत्रछायेखाली वाढलेले एक नातू आहेत, पण ते असं का करतायत यावर तुम्हाला त्यांना काय सजेशन करू करावं असं वाटतं का सामान्य कार्यकर्ता म्हणून?
आता ह्याच्यामध्ये विचार करायचा, प्रत्येक माणसाची बुद्धी क्षमता एकसारखी नसते. जरी एका घरातील एका नेतृत्वामध्ये जरी दोन तर प्रत्येकाची विचार करण्याची क्षमता, प्रत्येकाची बुद्धी क्षमता. आता काही गोष्टीमध्ये, काही व्यवसायामध्ये किंवा कोणत्याही ह्याच्यामध्ये काही गोष्टी अनिकेतभाई अग्रेसिव्ह असतील, बाबासाहेब मागं असतील, काही गोष्टी. पण जनतेला काय पाहिजे, जनतेला काय पाहिजे ह्याचा जर विचार करायचा तर ते बाबासाहेबच एकटे करू शकतात.
जनतेची मागणी, जनतेचं म्हणणं आणि जनतेला काय हवंय हे फक्त बाबासाहेब देशमुख देऊ शकतात. शेका पक्षात राहून एक ते चांगलं नेतृत्व करू शकतात. लोकांचा त्यांच्यावर भरभरून विश्वास आहे. रात्री बेरात्री असू द्या किंवा उन्हाळा असू द्या, पावसाळा असू द्या, हिवाळा असू द्या, तिन्ही ऋतूमध्ये बाबासाहेब हे जनतेसाठी अहोरात्र कष्ट करतायत आणि जनतेचा खूप विश्वास आहे असं मत अण्णांनी मांडलंय. अण्णांना असं वाटतं सामान्य कार्यकर्ता म्हणून.
आणि एक शेव एक शेवटचं बोलायचं झालं तरी या सर्व विजयानंतर झालेल्या ह्याच्यामध्ये मी तर असं सांगेन की बाबासाहेब आणि निकिता मॅडमचाही तेवढाच ह्याच्यामध्ये हात आहे.
हा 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 हम्म. हम्म.
आणि मी तर म्हणेन की त्या छोट्याशा चिमुकलीचा सुद्धा या समाजकारणामध्ये तेवढाच हात आहे. कारण ती मुलगी आईबाबा नसताना म्हणजे आणि सगळ्यात महत्त्वाचं बाबासाहेबांचे विचार की
हम्म. माझ्या मुलाला झेडपी शाळेत पाठवायचं.
जे जिल्हा परिषदच्या शाळेत पाठवणं आणि हे काही लोकांना हे दिखावा वाटत असेल, कोणी काय कोणी काय म्हणत असेल, शेवटी प्रत्येकाला ज्याचं त्याचं मत मांडण्याचा.
हम्म. हम्म. या पाठीमागची संकल्पना जर बघायला गेलं तर सांगोला तालुक्याचा इतिहास सांगतो, सांगोला तालुक्याचं भविष्य सांगतं की अनेक तालुक्यातील खेड्यापाड्यातील जिल्हा परिषद शाळेत शिकलेले ही मुले मोठ्या पदावर आज अधिकारी म्हणून काम करतायत. आज देश पातळीवर ते काम करतायत.
बरोबर, नक्कीच
आज देशाच्या मोठ्या मोठ्या पदावरची ते धुरा सांभाळतायत. मग ते ह्या दिखावा असं होऊ शकत नाही. सांगोला तालुक्यासाठी तर अजिबात दिखावा आहे आपण असं कधीच म्हणू शकत नाही.
नक्कीच
कारण अनेक अधिकारी, परवाचा एमपीएससीचा निकाल लागला, अनेक अधिकारी आपल्याला पाहायला मिळाले, युपीएससीचा निकाल लागतो तालुक्यातून, आपल्या तालुक्यातील हे अधिकारी वर्ग, काही महिला असतील ज्यांचं लग्न झाले त्यांना मुलं आहेत, घर संसार सांभाळून सुद्धा ते अधिकारी होत आहेत असं आपण बघतोय. किंवा हे सांगोला तालुक्याचं एक उदाहरण आपण देतोय सांगोला तालुक्यातून, किंवा लोकांना जनतेलाही दिसतंय. त्यामुळं असं आपण म्हणू शकत नाही की हा दिखावा आहे, बरोबर की नाही? कारण सांगोला तालुक्याचा तो दिखावा होऊ शकत नाही.
बरोबर
झेडपी शाळेत शिकणं आणि प्रायव्हेट स्कूलमध्ये शिकणं हा फरक जो आहे तो सांगोला तालुक्यांनी पूर्ण पुसून टाकला आहे, कायमचा तो मिटवला आहे, बरोबर.
बरोबर.
कारण अनेक अधिकारी आपण पाहतोय आज देश चालवण्यासाठी अनेक महत्वाच्या भूमिका सुद्धा ते अधिकारी सांगोला तालुक्यातून निभावत आहेत, ते पूर्णत्वच नेत आहेत आणि ते सक्षमपणानं पूर्ण करतायत, बरोबर की नाही?
निभावतात निभावतात बरोबर
आणि तुम्ही म्हणताय की त्या चिमुकलीचा सुद्धा खूप मोठा वाटा आहे. अं, निकिता ताईंची InpublicNews एका विषयासंदर्भात बोलत असताना, वैयक्तिक खाजगी विषयासंदर्भात बोलत असताना निकिताताई म्हणाल्या होत्या की माझ्या मुलीला मी वेळ देत नाहीये, तिची खूप अपेक्षा असते, तिची खूप तळमळ असते, ती खूप आमच्या आईबाबांना भेटण्यासाठी ती आज चिमुकला जीव आज तडफडतोय, परंतु मी समाजासाठी वेळ देत असताना माझ्या मुलीला वेळ देऊ शकत नाही, असं सुद्धा निकिताईंनी खाजगीत बोलताना सांगितलं होतं.
बरोबर बोलणे.
आणि तुम्ही तो आज विषय मांडताय की तुम्हाला सुद्धा आज त्या चिमुकलीची, त्या बाळाची आज तुम्हाला सुद्धा तळमळ वाटते, काळजी वाटते, बरोबर की नाही?
नक्कीच नक्कीच
तुम्ही सुद्धा त्या काळजीपोटी आज बोलताय.
बरोबर.
आज अनिकेत भैया देशमुख यांचं सुद्धा गेल्या काही दिवसापूर्वीच लग्न झालं, वैवाहिक जीवनामध्ये ते आता आलेले आहेत. पुढच्या काळात सुद्धा ते लोकांना वेळ देतील का त्यांच्या वैवाहिक जीवनातून सुद्धा?
आता सर्वसामान्य कार्यकर्ता माझी हीच अपेक्षा आहे की अनिकेत भैयांनी आणि बाबासाहेबांनी एकत्र बसावं, काही मतभेद असतील तर ते दूर करावे आणि सांगोला तालुक्याला एक दिशा देण्याचं दोघा भावंडांनी मिळून काम करावं. आमची सर्वसामान्य जनतेकडून हीच मागणी आहे.
तर सर्वसामान्य जनतेची आणि सामान्य कार्यकर्ता म्हणून एकच मागणी असेल, एकमेकातील मतभेद आणि होणारे वाद हे तात्काळ थांबवून आपण आपल्या पक्षासाठी असू द्या, आपल्या जनतेसाठी असू द्या, आपण आपल्या सेवेत राहूयात असं अण्णांचं मत आहे. अण्णा, InpublicNews मध्ये आल्याबद्दल, आपलं मत मांडल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.